धाराशिवमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. मुलगा व सुनेविरुद्ध लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर येथील सौदागर सुरेश रणशूर वयवर्ष चौतीस हा आपल्या पत्नीसह आई वडिलांसोबत राहतो. त्याचे दोन भाऊ कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. मागील काही महिन्यांपासून सौदागर व आईचं कौटुंबिक कारणावरून सतत वाद होत होता. सोमवार दिनांक पंचवीस रोजी सकाळपासूनच घरात जोरदार वाद सुरू झाला होता. दुपारी बाराच्या सुमारास या वादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झाले. मुलगा सौदागर व सून पूजा रणशूर वयवर्ष एकोणतीस यांनी लाथाबुक्क्यांनी केलेल्या बेदम मारहाणीत आई उमाबाई रणशूर वयवर्ष पंचावन्न यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संशयित मुलाला ताब्यात घेतले व मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. मंगळवार दिनांक सव्वीस रोजी शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्यात आले. आईच्या खुनानंतर स्वतःवरच संशय येऊ नये म्हणून आरोपी सौदागर आणि त्याची पत्नी पूजा यांनी आखलेला बनाव शेवटी फसला. आई उमाबाई यांचा मृत्यू स्वतःच्या मारहाणीनं झाल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी पोलीस व लोकांची दिशाभूल करण्यासाठी आत्महत्येचा ड्रामा रचला. आरोपींनी उमाबाई यांनी फॅनला गळफास घेतल्याचं भासवण्यासाठी फॅनचं पातच वाकडं केलं, परंतु सत्य फार काळ दडवता आलं नाही. आरोपी सौदागर आणि पत्नी पूजा यांनी उमाबाई यांना शिवीगाळ व बेदम मारहाण करत असल्याचा थरकाप उडवणारा व्हिडिओ त्याच दिवशी आरोपीचा भाऊ फिर्यादी महेश सुरेश रणशूर यांच्या हातात आला. या पुराव्यामुळे आत्महत्येचा बनाव क्षणात खोटा ठरला आणि आईच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या आरोपीचा गुन्हा जगजाहीर झाला.